बंधूंनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आले. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, तुमचे विचार सर्वांना पटतील असे नाही, पण तुम्ही सांगितलेल्या विचारावर ते दुसऱ्याला विचार करायला अवश्य लावतील. बांधवांनो, तुमचे विचार हे समाजातील प्रत्येक माणसाला पटतील असे नाही, परंतु तुम्ही सांगितलेले विचार हे विचार करायला नक्की लावतील. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावामध्ये एक उच्च शिक्षित तरुण होता. त्याच्याकडं भरपूर असं सामाजिक, राजकीय, शैक्षणिक नॉलेज होतं, परंतु त्याच्या गल्लीतील गल्लीतील गावातील लोक त्याची टिंगलटवाळी, हसी मजाक करायचे. बाबा हे असंच आहे, ते तसंच आहे, याला काय येते, हे करते, म्हणून त्याची हसी मजाक करायची. असे दिवसामागून दिवस गेले. उद्योग व्यवसाय करण्यास ठरवलं. मग त्यांनी एका झेरॉक्स मशीन, एका त्याच्या गावामध्ये तो तालुक्यात ठिकाणी राहत होता, म्हणून तालुक्यात ठिकाणी त्यांनी एक झेरॉक्सचं दुकान टाकलं. झेरॉक्स दुकान टाकलं आणि तिथं तो टायपिंग करत होता. मग त्याच्याकडं वेगवेगळे लोक, डॉक्टर लोक, आपले वकील लोक, मास्तर लोक, कोणते काही मॅटरवाले काही आले ते टाईप करायला यायचे, टाईप करण्यासाठी यायचे, झेरॉक्स काढण्यासाठी यायचे, सर्व काय करण्यासाठी यायचे, ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी यायचे. तो तर जे त्याच्या गावातील लोक होते त्याची हसी मजाक उडवायचे, टिंगलटवाळी करायचे आणि हे काय सांगतो, हे काय बोलतो, हे करतो, हे त्याची हसी मजाक करायचे. परंतु बाहेरगावच्या सर्व लोकांना याचे विचार पटले. म्हणजे टाईप करताना एखादा अर्ज काही टाईप करायचा किंवा एखादं लिखाण करायचं, काही एखादा कोर्टाची कामं काही टाईप करायचे, तर तो वकिलांनाही मार्गदर्शन करे, हे मुद्दा असं घ्या, तो मुद्दा तसा घ्या. आणि याला सुद्धा सांगत असे, कोणाला, एखाद्या अर्जदाराला सुद्धा. कारण का तर तो त्याच्यात ते डोक्यात बसलं होतं की या वकिलानं हा मुद्दा मांडला, त्या वकिलानं तो मुद्दा मांडला, हा मुद्दा कसा मांडावं, क तहसीलदारासमोर, कलेक्टरसमोर, बी डी ओसमोर किंवा जजसमोर कसा मांडावं, काय हे सर्व काही त्याच्या लक्षात आलं होतं. सर्व काही लक्षात आलं आणि त्या लोकांना ते पटत असे सुद्धा, त्याचं पटतसुद्धा असे. परंतु गावातले लोक त्याची हसी मजा करायची, उडवत असत, हे असं आहे, ते तसं आहे. मात्र एक दिवस असं झालं की सर्व लोका सर्व लोकांची व सर्व बाहेरगावी त्याचं नाव झालं. नाव झाल्यामुळं एक दिवस त्याचं नाव झालं आणि नाव झाल्यामुळं हे सगळे लोक त्याचं पश्चाताप करू लागले आणि नंतर मात्र याचा आदर करू लागले आणि याला मान सन्मान देऊ लागले. तर वेळ निघून गेली होती. मात्र तो लोकाला त्या लोकाला तो ज्याची टिंगलटवाळी करतो ती करतो त्यांना तो त्या दिवशी ते मान देत सुद्धा देत नसतो त्यांना. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की तुमचे विचार हे सर्वांना पटतील असे नाही, तर मात्र विचार करणार तुमचे विचार मात्र विचार मात्र दुसऱ्याला विचार करायला लावतात, हे मात्र अवश्य हे खरं आहे बांधवांनो. म्हणून कोणी जर मन खच्चीकरण केलं किंवा टिंगलटवाळी केली, हसी मजाक केली तर आपलं कार्य सोडू नका, तर ते त्याच्याकडून प्रेरणा घ्या आणि आपलं ध्येय पूर्ण करा. एवढं ठिकाणी सांगा म्हणून माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम पडतं त्यांना तो शेअर करा आणि त्यालासुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करावं. एवढी काय समानो धन्यवाद पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.